अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखासमाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आज आहे तेरा मार्च, वार आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी आहे होळी. तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण जे काही सण जे आहे ते साजरे करत असतो, तर या सणांना धार्मिक महत्त्व आणि शास्त्रीय महत्त्व देखील आहेच. होळी दहन हे मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचार हे जे काही आहे ते होळीच्या आगीत जळून राख व्हावे याचे प्रतीक आहे आणि यामुळेच आपले मन जे आहे हे निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते आणि म्हणून आपण दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी दहन जे आहे तर ते करत असतो. म्हणजेच वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे वास्तुशास्त्रानुसार या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगण्यात येतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी होळीच्या दिवशी तुम्हाला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. ही वस्तू फेकल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरातील इडा पिडा नजरबाधा नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये फेकायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा उपाय तुम्ही प्रत्येक घरामध्ये ना आवर्जून करा. हा उपाय तुम्ही आज होळीच्या दिवशी जर केला तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला चमत्कार दिसून येईल. तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, दारिद्र्य असेल तर ते संपूर्ण घरामधून बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये अखंड माता लक्ष्मी नांदेल. जर आपल्या घरामध्ये सततची भांडणे होत असतील, कटकटी होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असतील, आई मुलांची असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग खूप कमी झालेले असतात, परंतु आलेला पैसा हा घरातून बाहेर जाण्याचे जे काही आहे तो घरामध्ये टिकण्यापेक्षा बाहेर जाण्याचेच जास्त मार्ग येत असतील आणि यामुळेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबातील सदस्य हे फक्त कष्ट मेहनत करत असतील, परंतु त्या कष्टाचं आणि मेहनतीचं म्हणावं तसं फळ जर प्राप्त होत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही घरातील गरिबी आणि दारिद्र्य काही संपायचं नाव घेत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करून पहा.
आपल्या घराची प्रगती का होत नाही तर आपल्या घरामध्ये काही दोष असतात, काही निगेटिव्हिटी असते, तर आपल्या घरामध्ये अडचणी येत असतात. आणि घरामध्ये दोष हे फक्त बाहेरूनच येतात असे नाही, तर घरामध्ये जर वादविवाद आपल्या होत असतील तर तोंडातून कधी कधी आपले अपशब्द बाहेर पडत असतात आणि घरामध्ये वास्तुदेवतासुद्धा आपल्या राहत वास करत असतात. जेव्हा आपण हे अपशब्द तोंडातून बाहेर काढत असतो तेव्हा वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते, म्हणून घरामध्ये दोष जे आहे तर ते वाढले जातात आणि आपल्या घराची प्रगती जी आहे ती खुंटत जाते. आणि म्हणूनच कष्ट मेहनत करूनही आपल्या घराची आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती होत नाही. आणि म्हणून आज होळीच्या दिवशी जर तुम्ही घरामध्ये हा उपाय केला तर साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रसन्न होईल. घरातील गरिबी, दरिद्री, अलक्ष्मी घरातून बाहेर निघून जाईल. आणि म्हणूनच तुम्हाला आज संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो अवश्य करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज दोन उपाय सांगणार आहे आणि हे दोन्ही उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेसच करायचे आहेत. पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी वस्तू लागणार आहे तर त्यासाठी तुम्हाला काळे तीळ लागतील. होळीच्या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. काळे तीळ हे आपण स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरत असतो, परंतु हेच काळे तीळ नकारात्मकता दूर करण्यासाठी देखील खूप प्रभावी मानली जाते. त्यामुळे ह्या हा उपाय करण्यासाठी आपल्याला काळे तीळ जे आहेत ना तर ते काळे तिळाचा वापर आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. चिमूटभर तुम्हाला काळी मिरी जी असते ती घ्यायची आहे. चिमूटभर खडे मीठ तुम्हाला घ्यायचे आहे. खडे मीठ नसेल तर मग तुम्ही बारीक मीठ देखील घेऊ शकता. तसेच जर तुमच्याकडे काळे उडीद असतील तर ते देखील तुम्ही घेऊ शकता, नसेल तर नाही घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि पाच तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत किंवा शक्य असेल तर तुम्ही हातामध्ये देखील घेऊ शकता. यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायच्या आहेत आणि प्रत्येक रूममधून फिरवून घ्यायचे आहेत. फिरवत असताना तुम्हाला कुठलाही मंत्र जाप करण्याची आवश्यकता नाही, फक्त मनामध्ये एक सकारात्मकता सकारात्मकतेचा जो भाव असतो तो ठेवायचा आहे की मी आता हा हा उपाय केलेला आहे आणि माझं घर जे आहे तर ते संपूर्ण बाधामुक्त झालेले आहे, माझ्या घराची प्रगती जी आहे तर ती सुरू झालेली आहे, असं तुम्हाला मनामध्ये पॉझिटिव्हिटी घेऊन बोलायचं आहे. ठे पॉझिटिव्हिटीचा भाव मनामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर या सर्व वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून तो डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि तशाच या वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचे आहे. आणि जिथे कुठे तुम्हाला पेटती होळी दिसत आहे तर त्या होळीमध्ये तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. वस्तू अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की हे माझ्या घरातील सर्व दोष जे आहेत तर ते ह्या होळीमध्ये जळून राख होऊ देत, माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ दे, घरामध्ये माझ्या अखंड लक्ष्मी नांदू दे.
माझ्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट येऊ देऊ नको, अशी तुम्हाला अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही या वस्तू घरातील प्रत्येक व्यक्तीवर उतरवून घेणार आहात तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची आवश्यकता नाही. एकदाच या वस्तू घ्यायच्या आहेत आणि सर्वांवरून हा उतारा करून अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय देखील तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते सायंकाळी सहा वाजल्यापासून ते तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. दुसरा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. एक चांगला नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूल काढायचे आहे. नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि नारळाची शेंडी ही पुढच्या बाजूला येईल अशा पद्धतीने हा जो नारळ आहे तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. यानंतर आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना हा नारळ जो आहे तो स्पर्श करायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा हा जो नारळ आहे तो डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला तो होळीमध्ये जाऊन दहन करायचा आहे, होळीमध्ये अर्पण करायचं आहे. नारळामध्ये जे पाणी असतं तर ते आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेत असते. तसेच हा नारळ जेव्हा आपण आपल्या घरातील व्यक्तींवरून उतरवून घेत असतो तेव्हा व्यक्तीमध्ये असणारे दोष, नजरबाधा जे आहे तर ते देखील दूर होतात. वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि चांगल्या गोष्टींची प्राप्ती होत असते. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी मुलांसाठी सुद्धा एक उपाय करायचा आहे. मुलं हट्टीपणा करत असतील, सतत चिडचिड करत असतील, मुलांना वारंवार नजरबाधा लागत असेल, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर एक मूठभर काळी तीळ घ्यायची आहेत आणि आपल्या मुलांच्या डोक्यावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा ओवाळून घ्यायचे आहेत आणि होळीमध्ये जाऊन तुम्हाला ते अर्पण करायचे आहेत. यामुळे मुलांना असलेले दोष जे आहेत तर ते निघून जातात आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. सांगितलेले सर्व उपाय जे आहेत तर ते खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करा. संध्याकाळी हे उपाय तुम्ही करण्या अगोदर दिवसभरामध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर तुटलेल्या देवी देवतांच्या मूर्ती असतील, तुटलेल्या चपला असतील, रद्दी असतील, घरामध्ये बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील, काचेच्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्या तुम्हाला आवर्जून आज घरामधून बाहेर काढून टाकायच्या आहेत. होळी हा दिवस वाईट गोष्टी दूर करून चांगल्या गोष्टींची प्राप्ती करण्यासाठी हा असतो. जर आपल्या घरामध्येच वाईट गोष्टी असतील आणि आपण त्या घरातून बाहेर काढल्याच नाही तर चांगल्या गोष्टींची प्राप्ती आपल्याला होणार नाही. म्हणून सर्वप्रथम संध्याकाळी हे उपाय करण्याच्या अगोदर अशा वस्तू आपल्या घरात असतील तर त्या तुम्ही अगोदर बाहेर काढून टाका आणि यानंतर संध्याकाळी हे उपाय अवश्य करा. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आजच्या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.